महिलांच्या सक्षमीकरणामुळेच देश महासत्ता होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणारी आणि कायमस्वरूपी योजना असून सरकारकडून बहिणींना माहेरचा आहेर आहे. राज्यातील महिलांना आर्थिक, सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिकदृष्ट्या सक्षम बनवणं हे सरकारचं ध्येय, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिला सशक्तीकरण मेळाव्यात उपस्थित महिलांना आश्वासन केलं आहे.
सिल्लोड येथे मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत महिला सशक्तीकरणाच्या विविध योजनांचा लाभ महिलांना प्रदान करण्यात आला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभही यावेळी करण्यात आला. 2 लाख महिलांना लाभ मंजूर झाल्याची घोषणाही करण्यात आली. भव्य सोहळ्यास विधान परिषदेचे उपसभापती नीलमताई गोऱ्हे, पवन व अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार, आमदार प्रदीप जैस्वाल, आमदार रमेश बोरनारे, विभागीय आयुक्त दिलीप गावंडे, महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे सीईओ विकास मीणा, छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र आणि पोलीस निरीक्षक मनीष कलवानिया तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाषणाच्या सुरुवातीला ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ मेडलवर नाव कोरणाऱ्या स्वप्नील कुसाळे या महाराष्ट्राच्या सुपुत्राचं अभिनंदन केलं. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.